नमस्कार, मी करिश्मा.
अखेर पोपट आबा धोकटे यांचे स्वप्न पूर्ण झाले.
एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत.
श्री स्वामी समर्थ ग्रुप ढालगाव यांनी केली आबांची इच्छा पूर्ण.
आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
ढालगावचे सुपुत्र, स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त, स्वामी समर्थ हॉटेलचे मालक, ढालगाव परिसरातील सामाजिक आणि धार्मिक कार्यातील अग्रदूत आबांसारखा भला माणूस ढालगावच्या मातीत जन्माला येणं हे या मातीचेच भाग्य म्हणावे लागेल. लोक कशी जोडावीत आणि लोकांवर प्रेम कसं करायचं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आबा होते. श्री स्वामी समर्थ महाराजांचे निष्ठावंत सेवक स्वर्गीय पोपट आबा धोकटे यांच्या स्मरणार्थ स्वामी समर्थ ग्रुप ढालगाव यांनी आबांच्या स्वप्नाला जागून ढालगावमधील व ढालगाव परिसरातील नागरिकांना एकदा देवदर्शन व्हावे अशी आबांची इच्छा होती. ती इच्छा स्वामी समर्थ ग्रुपने पूर्ण करण्याचे ठरवले व म्हणून दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता आबांच्या आठवणीला स्मरणार्थ म्हणून अक्कलकोट व पंढरपूर देवदर्शन रवाना काढला होता. तो यशस्वीरित्या पूर्ण झाला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनेलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.